नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी घर अज्ञात पाटोद्यात दिवसाढवळ्या अज्ञात चोरट्यांनी घर फोडून एक लाखाचा ऐवज पळवल्याची. बातमीचे प्रायोजक आहेत संत वामनभाऊ ट्रेडर्स, नगर रोड, बांगरवाडी फाटा, उड्डाणपूलजवळ, पाटोदा. सविस्तर वृत्त असं आहे की पाटोदा येथील शिक्षक कॉलनीत राहत असलेले सेवानिवृत्त गटविकास अधिकारी श्रीराम टेकाळे यांच्या घरावर पाळत ठेवून दिवसाढवळ्या अज्ञात चोरट्यांनी घर फोडून जवळपास एक लाख रुपयांचा डाग दागिने लंपास केलेत. पाटोदा येथील शिक्षक कॉलनीत सेवानिवृत्त गटविकास अधिकारी श्रीराम टेकाळे यांच्या पत्नी शिक्षिका संध्या टेकाळे हे शिक्षक कॉलनीत राहतात. मंगळवारी येवलवाडी येथील जवळचे पाहुणे मृत झाल्यानं त्यांचा सावरण्यासाठी दोघे पत्नी पती येवलवाडी येथे गेले होते. कार्यक्रम झाल्यानंतर हे दोन्ही पती पत्नी गावाकडे आल्यानंतर शिक्षिका संध्या टेकाळे सकाळी साडेदहा वाजता या आपल्या घरी पोहोचल्या. त्यावेळेस त्यांना आपल्या घराजवळ एक इसम उभा असल्याचं दिसून आलंय. त्या इसमानं आपल्या तोंडावर काळा रुमाल बांधला होता. त्यांना वाटलं ऑनलाईनवाला असेल, नंतर टेकाळे सर आपल्या आधी आले की काय. मात्र थोड्याच वेळात दोन अज्ञात काळा रुमाल लावलेले इसम बाहेर येताना दिसतात. संध्या टेकाळ्यांना हे चोरटे असल्याचं त्यांनी ओळखलं. संध्या टेकाळे यांनी बाहेर उभे असलेल्या चोरट्याला पायाला मिठी मारून आतून आलेल्या दोघांपैकी एकाने शिक्षिकेवर कोयता उभारल्यानं टेकाळे यांनी चोरट्यांचे पाय सोडून दिले. यावेळी आरडाओरडा झाल्यानं चोरटे पसार झालेत. याबाबत घटनेची फिर्याद पाटोदा पोलीस नोंदवली आहे. पाटोदा पोलीस चोरट्यांचा तपास करत आहेत.
सासरे काल एक्सपायर झाल्यामुळे काल अंत्यविधी झाला आणि आज सावडण्याच्या कार्यक्रमासाठी आम्ही गेलो होतो इथून सकाळी साडेसात वाजता. साहेब माझ्यानंतर साडेआठ वाजता घरातून गेले.
नाही, आठ वाजता.
आठ वाजता साहेब अ, येवलवाडीला आले. मग तिथला सगळा विधी उरकून आम्ही अ, पावणे दहाला निघालो. इथे आम्ही दहा वाजून दहा मिनिटाच्या आसपास आलो. तेव्हा एक व्यक्ती इथं उभं राहिलेली मला दिसली. ते व्यक्तीनं काळा मास्क लावलेला होता, अ, एक माकड टोपी म्हणजे कानटोपी घातलेली होती, एक जर्किंग घातलेलं होतं. आणि मला असं वाटलं की तो ऑनलाईनचा बिझनेस करणार आहे, म्हणून मी म्हणलं, ओ भैया तुम्हाला काय पाहिजे, कोण पाहिजे, काय पाहिजे, काय कोण पाहिजे. पण तो माझ्याशी बोलला नाही, फक्त तो फोनवर लोक होता. मग मी इकडं तिकडं पाहिलं तर घर उ- म्हणजे हे दिसलं, लॉक नाही दिसलं पण लावलेलं दिसलं. मग मी म्हणलं आमची साहेबांची गाडी नाही, साहेबांची चप्पल नाही, मग दार कसं म्हणजे हे लॉक नाही. म्हणून मी काय केलं, असं वर जायला गेले. दार उघडणार की घरातून ते लोक पळत पळत आले. पळत पळत आले की मी एकाला असं मी धरलं, असं असं ह्या ॲक्शनमध्ये धरलं धरलं की त्याने मला हिंजळून दिलं. तोपर्यंत हा बाहेरचा आतमध्ये आला आणि मग जो तिसरा आला त्याच्या हातात कोयता होता. माझी जाऊ मोठ्याने ओरडली एकदम, बाई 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 असं मोठ्याने ओरडल्यामुळं तो मग मी त्या कोयत्याकडे पाहिलं, मग मी त्याला सोडलं नाही तर तो. आणि मला त्याने ढकलल्यामुळं इथं हाताला, पाठीला आणि कोपऱ्याला लागलं.
तुमचा किती ऐवज चोरी गेला?
अं, मी आता चेक केलं साधारणपणे अं, एक लाखाच्या आसपास.
दीडच्या आहे म्हणा. तुम्ही दीड दीड तोळे म्हणले ना.
हां, एक लाखाच्या आसपास.
हा, काय काय वस्तू गेला सांगा ना त्याला.
अं, तर माझं एक दहा ग्रॅमचं कानातलं, चार करंडे चांदीचे, अं, त्याच्यानंतर कानातल्याचे तीन जोड. वाजून वीस मिनटं झालेली होती सकाळचे दहा वाजून वीस मिनिटांनी. आणि दहा वाजून पंचवीस मिनिटांनी मी माझा पहिला फोन माझ्या भाच्याला केला दहा पंचवीसला की अर्जुन असं असं झालंय.